राम राम.
राम राम.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
पंढरीनाथ वामनराव झटकवडे, राहणार आरवी,
जोरात बोला.
तालुका, जिल्हा.
तालुका जिल्हा परभणी.
बरं, आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आहेत. तर या वांग्याला आपण जे आपल्या हातामध्ये जे ब्लूम दिसते ते ब्लूम आणि एक फ्रुटर दिलं होतं छोटं 100 mlचं.
हां, फ्रुटर हा दुसरी एक बाटली आहे.
हां, तर याच्या फवारणी झालेली आहे.
हो,
आता या ब्लूमच्या किती फवारण्या झाल्या?
याच्या दोन झाल्या.
2 झाल्या.
हां,
बरं, आता याची फवारणी केली, त्याचा मालामध्ये याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय
चमक गिमक दिसती साईजला थोडंसं असं
आणि माल जे तोडा जे होत होता त्याच्यामध्ये काय फरक आहे?
लवकर लवकर व्हायला लागला ना थोडा.
ठोंबरे साहेब,
लवकर लवकर व्हायला
हां,
20 हे क्षेत्र 20 गुंठे आहे. त्याचं म्हणणं आहे, आतापर्यंत जवळजवळ 60 क्विंटल हे तोडा निघालाय.
20 गुंठ्यामध्ये.
हो,
20 गुंठे आणि चालू माल चालू जितक्याला तिथं.
बरं बरं, माल चालूच आहे. आता हे झाडाला तोडा चालू आहे. आता माल दाखवा बरं कसं आहे.
ठीक आहे. आणि ही बिगर थोडंच राहिली,
आता हे तोडा चालूच आहे समजा आता.
हे चालू आहे थोडा.
इकडे जर बघितलं तर माल भरपूर आहे. एका एका झाडाला जर बघितलं
हा हा, असंच आहे प्रत्येक झाडाला जरी हिचकून बघितलं तर फांदी.
हां, प्रत्येक फांद्या खाली फांद्या लोंबलेल्या आहेत. बरं, इकडं पण लोंबलेल्या आहेत फांद्या. हां, मोडल फांदा एखादा. आणि इकडे जर बघितलं, हे बा एक मिनिट, हां, खालून जर बघितलं तर माल भरपूर आहे. बरं, या वापरान तुम्ही समाधानी आहेत का?
हा, भरपूर समाधान.
ठोंबरे साहेब,
याच्या अगोदर बी आपण वापरलेलं आहे ना, त्याच्यामुळे
हां, अगोदर वापरलेले.
कांद्याला गावाला
आता आपण कांद्याला गव्हाला वापरलेलं आहे. हां, प्रत्येक झाडाला माल आणि फुल पण चालूच आहे.
कांद्याला गव्हाला वापरलं होतं.
बरं बरं, असं प्रत्येक झाडाला सारखंच आहे, असं कमी जास्त कुठंच नाही, सगळ्याला सारखाच आहे माल.
माल माल म्हणजे असं वाकून गेलेलं आढळणार तुम्हाला कुठं.
शायनिंग पण चांगली आहे. हां, झाड वाकून चालले तर फुलाची संख्या पण भरपूर आहे.
माल जेवढेल तेवढा जेवढेल तेवढा चालूच राहतो.
तोडला की माल जेवढ्याला तेवढा चालूच आहे. बरं बरं,
प्रत्येक झाड बघा पुढे.
सारखे सारखे तिकडे सारखं
सारखंच आहे, फुलं भरपूर आहेत. आता आज किती कॅरेट निघतील?
आज 15 कॅरेट,
15 कॅरेट निघतील. बरं बरं, आता
काल 10 काढी होती, परवा दिवशी 9 काढी होती.
रोज रोज जास्त घेत राहतो.
दररोज तोडा चालू आहे, तोडणं होईना.
10 कॅरेट निघते रोज रोज.
बरं बरं,
बरं.
माल पण भरपूर आहे आणि शायनिंग पण चांगली आहे, चकाकी वगैरे. आता इथं जर बघितलं तर एका ठिकाणी भरपूर माल आहे आणि साईज चकाकी पण चांगली आहे. आता मध्ये झाडाचा कलर वगैरे कसा आहे?
पहा नाही काय ठोंबरे साहेब, सारखंच आहे. कुठे गेली
बरं,
कोणते झाड जरी केलं ना माल तुम्हाला सारखं दिसणार.
माल भरपूर आहे.
ठोंबरे?
हां,
जमीन बी चांगली ही झाली एकदम
भुसभुशीत
हो, बरं बरं, इतर माळ्यावाल्या शेतकऱ्यांना वापरण्यास तुम्हाला काय वाटतं या औषधाबद्दल?
भुसभुशीत जमीन आहे.
वापरायलाच पाहिजे ना हे औषध दुसऱ्यापेक्षा, म्हणजे असं चांगलं औषध वाटतंय.
बरं बरं
स्वतःचा सदा भरणा केल्यासारखं त्यांना.
बरं बरं, तर आपण ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा या अभियानात सामील झालात, रसायनमुक्त शेती करायला सुरुवात केली, त्याबद्दल मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो.
तिकडे पालक पण तिकडे पालक आहे.
आणि पालक पण आहे तिकडं. हो.
पालक हे आपल्याला गव्हा
काय करत ठोंबरे टाकला बुलून जमल ना फवारलं हे फवारले डोबरे बुलून फवारले पान हे
बरं.
हे बी फवारलं ते काय होईल ते दुसरं.
पान हे ठोंबरे साहेब पालकाचं पान
हां,
हे वांगी फवारताना सगळं फवारून घेतलं.
वांग फवारताना पालकला सुद्धा फवारलेलं आहे,
हे पालक
पालक पण फवारले ठोंबरे.
एकदम असं दाटवाट झालेलं आहे.
पान आहे जणू हे पान आहे चमकुराचे पान आणि पान
बरं बरं. आणि चकाकी शायनिंग पण एकदम छान आहे.
पान हे पान पहा ठोंबरे साहेब, हे बघा एकदम फळाचं पान आहे की होय पाय.
ते हे वांगी फवारत फवारत आलं काय इकडं सगळं फवारत.
हां, मग इकडं पण फवारलं आहे. बरं बरं, ठीक.